मी Netsurf communication private limited या कंपनीतून तुमच्याकडे आलो सुरुवातीला, तर तुमची सोयाबीनसाठी तुम्हाला औषध दिलं होतं बघा, कंपनीचं औषध दिलं होतं मी, नेटसर्फ कंपनीचं स्टीमरीज नावाचं औषध दिलं होतं बियाणं लावण्यासाठी.
हो, स्टीमब्रिज नावाचं. हो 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 हो.
तर बियाणं लावल्यानंतर तुम्ही याचं कसं लावलं औषध, बियाण्याला कसं लावलं?
साहेब, शेतात आलो, ट्रॅक्टर वगैरे आले होते शेतात. ट्रॅक्टर आल्यानंतर आम्ही तिथे खाली गंज केला, त्याच्यावर शिपणी केली आणि हातानं असे चोळले, स्व लावले पद्धतशीर.
बरं, सोयाबीनला म्हणजे तुम्ही ते औषध लावलं म्हणजे जवळपास जवळपास म्हणजे तीस ते चाळीस किलोला किती लावलं तुम्ही? पन्नास ते साठ एम एल औषध लावलं, बरोबर आहे.
साठ एम एल लावलं.
आता हे औषध लावून सोयाबीनची कशी वाढ झाली, कशी उगवण क्षमता झाली, कसं वाटतं तुम्हाला?
उगम शक शक्ती म्हणलं तर दरवर्षीपेक्षा बी यावर्षी चांगली आहे साहेब.
बरं
तुमच्या औषधामुळं आम्हाला प्रभाव चांगला कळला, कारण की तुमचं औषध चांगलं आहे, त्याच्यामुळं काही विषय नाही. यावर्षी उगम शक्ती बी चांगली राहिली आमच्यावाली. लेट पेरणी असून आमची सोयाबीन बघा कशी झाली.
बरं, म्हणजे चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट आलेला आहे. बरं, दरवर्षी अशी सोयाबीन असते का बरं?
रिझल्ट एकशे एक टक्का आलेला आहे. नाही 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 डबल पेरणी करणं पडते दरवर्षी बी आम्हाला.
म्हणजे यावर्षी तुमचा डबल पेरणीचा खर्च वाचला आणि आपलं औषध तिथं तुम्हाला शंभर टक्के उगवण क्षमता आणि चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेला आहे.
डबल पूर्ण पूर्ण वाचलेला आहे, पूर्ण गॅरंटीच आहे साहेब. हो.
बघू शकता प- पवार साहेबाच्या शेतामध्ये जवळपास सोयाबीन दाखवा आमच्या शेतकऱ्यांना एकदा, सोयाबीन दाखवा एकदा, खाली करा कॅमेरा. चांगल्या प्रकारे उगवण क्षमता झालेली आहे, जबरदस्त. त्याच्यानंतर बघू शकता चांगल्या प्रकारे तुमचे वाढ सुद्धा झालेली आहे.
हं.
याला फवारणी वगैरे झाली का साहेब आपली काही?
नाही, अजून काहीच नाही, फवारणी नाही, काही नाही, काही नाही.
बर, आता एक
फक्त एक तणनाशकची फवारणी केलेली आहे आम्ही. हां, त्याच्यामध्ये बी तुमच्यावाला स्टिकर आम्ही टाकलेला आहे, बाय नव्याण्णव टाकले.
बर, म्हणजे आता एक दोन अच्छा, बायो नव्याण्णव तुम्ही तणनाशकमध्ये वापरलेलं, म्हणजे त्याचाही चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेला आहे.
हां, हो, रिझल्ट आलेला आहे.
बरं, इतर शेतकऱ्यांना आपली औषधी घेतली पाहिजेत का नाही घेतली पाहिजेत?
एकशे एक टक्का घेतली पाहिजे,
बरं, म्हणजे इतर शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्या नेटसर्फ कम्युनिकेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची औषधे वापरली पाहिजेत आणि कमी खर्चात जास्त उत्पन्न होतं हे तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत सांगू शकता किंवा पोहोचू शकता.
घेतली पाहिजे. हो.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. बंद केला का? अ,